Beed citizen live update.
Ramzan ईदच्या पूर्वसंध्येला अर्धमसला गेवराई येथील मक्का मस्जिदमध्ये हरामखोर औलादींनी स्फोट घडवून आणल्याची संतापजनक घटना आज रविवारी पहाटेच्या सुमारास घडली. मस्जिदच्या आतील भागात जिलेटिनच्या कांड्यांनी हा स्फोट घडवून आणण्यात आला असून यामध्ये स्फोट झाल्याच्या ठिकाणी खड्डा पडला असून भिंतीला तडे गेले आहेत. खिडक्या, दरवाजे, पंखे तुटून पडले आहेत. या स्फोटाच्या घटनेने जिल्हा हादरला असून मुस्लिम समाजातून प्रचंड संताप व्यक्त होऊ लागला आहे. या घटनेचा सर्वस्तरातून निषेध होऊ लागला असून स्फोट घडवणाऱ्या हरामखोर औलादींना कठोर शासन करा अशी मागणी होऊ लागली आहे. सदरील घटनेची माहिती मिळताच अवघ्या वीस मिनिटात पोलीस घटनास्थळी दाखल झाले. विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्र, पोलीस अधीक्षक नवनीत कावत हे स्वतः पहाटेपासून सकाळी अकरा वाजेपर्यंत अर्धमसला तलवाडा येथे ठाण मांडून होते. पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी आरोपींच्या अटकेसाठी तात्काळ एक पथक रवाना केले होते. अवघ्या तीन तासात विजय गव्हाणे आणि श्रीराम सांगळे या दोन आरोपींच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आले. स्वतः पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी माध्यमांना याबाबतची माहिती देऊन शांततेचे आवाहन केले. गेवराई तालुक्यातील अर्धमसला येथे दि दोन नऊ मार्च रोजी नऊच्या सुमारास सय्यद बादशाह दर्गाचा संदल मिरवणूक सुरू झाली. सदरील दरगाह सर्वधर्मियांचे श्रद्धास्थान असल्याने या संदलमध्ये सर्व समाजाचे लोक सहभागी झाले होते. याच दरम्यान गावातील विजय रामा गव्हाणे व श्रीराम अशोक सांगळे यांनी संदलमध्ये येऊन मुस्लिम समाजातील लोकांना जातीवाचक शिवीगाळ केली. मस्जिदविषयी अपशब्द वापरले. त्यावेळी गावातील माजी सरपंचासह इतर लोकांनी त्यांची समजूत काढून त्यांना घरी पाठवले. त्यानंतर आज दि तीन शून्य मार्च रोजी पहाटेच्या सुमारास गावातील मक्का मस्जिदमधून स्फोटाचा मोठा आवाज आल्याने लोक जागे झाले. त्यावेळी मस्जिदमधून मोठा धूर निघत असल्याचे दिसून आले. त्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. दरम्यान बीडगेवराई माजलगाव तलवाडा येथील समाजसेवक, सामाजिक कार्यकर्ते हे देखील पहाटेपासूनच अर्धमसला गावात तळठोकून होते. या सर्वांनी मिळून समाजाला आवाहन करून शांतता प्रस्थापित केली. पोलिसांची तत्परता, समाजसेवकांचे आवाहन आणि अर्धमसला, तलवाडा, गेवराईसह जिल्हाभरातील मुस्लिम समाज बांधवांनी दाखवलेला संयम यातून ईद आणि गुढीपाडव्याच्या अनुषंगाने जिल्ह्यात शांतता आणि सलोख्याची गुढी उभारल्याचे चित्र पाहायला मिळाले. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आयजी वीरेंद्र मिश्र यांच्याशी बोलून या प्रकरणातील दोषींवर कठोर कारवाई करा अशा सूचना दिल्या. Citizen live update Altaf Qureshi, Talwada.
लोगों ने ये घिनौना काम किया, उन लोगों को सज़ा मिलनी चाहिए, उनके ऊपर एफ I R होनी चाहिए, उनको अरेस्ट होनी चाहिए। तो हम जाने से पहले, यानी हमको जैसा इत्तला मिली उसी वक्त में वहाँ पर पुलिस कम वक्त में पहुँची, उन्होंने आरोपियों को यहाँ पर हिरासत में लिया, अरेस्ट किया। उसके बाद हम लोग अर्धमसला से यहाँ पर तलवाड़ा पुलिस स्टेशन आए और यहाँ पर आकर हमने एफ I R KIA. F I R करते वक्त हमारे एडवोकेट तौसीफ साहब जो हाईकोर्ट में प्रैक्टिस करते हैं, हमारे एडवोकेट अजीम साहब ये भी बीड में प्रैक्टिस करते हैं, और एडवोकेट खिदर पटेल साहब, इनसे भी राब्ता हुआ था जो औरंगाबाद में हाईकोर्ट में काम करते हैं। इन तमाम लोगों के मार्गदर्शन में आप तमाम लोगों की वजह से ये जो है तो
कि कल रात बड़े अफसोस के साथ ये कहना पड़ता है कि कल रात मस्जिद में कुछ समाज कंटक ने एक जिलेटिन का ब्लास्ट करके मस्जिद को जो है तो नुकसान पहुंचाकर हमारी, मेरी, आपकी तमाम की हर हिंदू मुस्लिम भाइयों की जो है तो भावनाओं को दुखाया। खुसूसन ईद के मौके पर आज गुड़ी पाड़वा है, कल रमज़ान की ईद है, आज हम चांद रात की आखिरी रोज़ा रखे हुए लोग हैं और ऐन शहर से कुछ वक्त पहले यह हादसा हुआ, हमारे अर्धा मसला गांव में ये हुआ। बहरहाल यह हादसा होने के बाद जैसी हमको इत्तला, आप तो आपको हमको सबको इत्तलात मिली, जिसको जब भी मिली सब अपने अपने तौर पे सब सब के सब पूरे ज़िले का रुख अर्ध मसला की जानिब हो गया। और हम जो है तो बीड से शफीक बहू मैं।
काय काय सांगा?
घटना रात्री आमच्या लक्षात आली होती. सकाळी चार वाजता ग्रामपंचायत आपला गावचा सरपंच आमच्या पोलिसांना कॉल आला होता, तलवाडा पोलिसांनी. इमिडिएटली वीस मिनिटाच्या दरम्यान आम्ही तिथे पोहोचले होते आणि विदिन एक तास additional S P S P, आमचे B D D S team, आमचे R C P Q R T सगळेजण पोहोचले होते. व घटनामध्ये असं आहे की एक आरोपींनी तिथे मस्जिदमध्ये जाऊन त्यांनी जिलेटिन वापरून एक ब्लास्ट केला होता आणि जसं आम्हाला हे माहिती भेटली होती लगेच आमची पोलीस तिथे पोहोचली होती आणि सहा वाजता सकाळी सहा वाजताच्या आधी आम्ही दोन्ही आरोपी दोन्ही आरोपी पण बीड पोलिसनी अटक केले होते. फिर्याद जशी आहे तर फिर्याद फिर्यादीला बोलून आपण फिर्याद सुद्धा घेतलेली आहे. त्यामध्ये फिर्यादच्या अनुसार जे कडक सेक्शन होऊ शकते ते कडक सेक्शन आम्ही लावलेले आहे. दोन आरोपी आमच्या ताब्यात आहे, एफ I R दाखल झालेली आहे. ह्या केसमध्ये गावच्या स्तरावर आणि पोलीस स्टेशनच्या स्तरावर शांतता कमिटी मिटिंग सुद्धा झालेली आहे आणि सगळ्या लोकांना आश्वासित केलेलं आहे. त्यामध्ये चांगल्या प्रकारे परफेक्ट तपास त्यामध्ये होईल, जेणेकरून आरोपीला एकदम कडक शिक्षा त्यामध्ये भेटू शकतो. तो त्यामुळे as a S P Beed म्हणून सगळे लोकां सगळ्या लोकांना हेच रिक्वेस्ट आहे, तुम्ही शांतता ठेवा. पोलीस तर्फे, पोलीस प्रशासनतर्फे मी सगळ्या लोकांना आश्वासन देतो की आम्ही हंड्रेड पर्सेंट त्यामध्ये लावून त्यामध्ये आम्ही चांगला तपास करणार.
सध्या सध्या चैत्र मासमध्ये गुढीपाडव्याचा आणि रमजानच्या दोन्ही सणानिमित्त आज जनतेला तुम्ही काय आवाहन कराल की जेणेकरून हे जे झालेलं वातावरण हे निंदनीय आहे आणि हे निंदनीय वातावरण आपण थांबण्यासाठी प्रशासनाच्या वतीनं कुठली कारवाई?
डेफिनेटली हा जो झालेला इन्सिडेंट खूप निंदनीय आहे.
आणि त्यासाठी जनताला मी हेच सांगतो, पोलीस तत्पर आहे आणि हे जो इन्सिडेंट घडला होता त्यामध्ये लगेच पोलिसांनी येऊन दोन तीन तासामध्ये सगळी गोष्टी क्लीन केली, आरोपीला पकडले. तो आम्ही आमचं काम शंभर टक्के यामध्ये करणार आहे. सगळ्या लोकांना हेच आव्हान आहे की तुम्ही शांतता ठेवा. एक माणूसनी असा कृत्य केला त्याचा अर्थ असा नाही की आपण आपले जिल्ह्याची, आपले राज्याची शांततामध्ये भंग भंग असला पाहिजे. आपण सगळे लोक आपला जे दोन फेस्टिवल आहे, आजच्या उद्याचा, आपण शांतता ठेवून हे फेस्टिवल सेलिब्रेट केले पाहिजे, असं माझ्या जनता जनताला आव्हान आहे.
धन्यवाद.